देशासह पुणे जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा झाला. वाणेवाडी ग्रामपंचायतमध्ये यावेळी सुंदर अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. लोकनियुक्त सरपंच सौ गीतांजली जगताप यांच्या हस्ते यावेळी ध्वजारोहण करण्यात आले. तलाठी कार्यालयामध्ये सुद्धा ध्वजारोहण करण्यात आले. न्यू इंग्लिश स्कूल वाणेवाडीमध्ये संस्थेचे आजीव सदस्य व कृष्णाई पतसंस्थेचे चेअरमन सुनील आबा भोसले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
ध्वजारोहण या ठिकाणी संस्थेचे आजीव सदस्य आदरणीय सुनील आबा भोसले यांच्या शुभ हस्ते होत आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्व विद्यार्थ्यांनी.
तर कार्यक्रमाचे सुंच सूत्रसंचालन यावेळी पी टी शिक्षक अशोक भोसले सर यांनी केले. या प्रसंगी युवा नेते दिग्विजय जगताप, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शंकर कोकरे, सदस्य सतीश जगताप, उपसरपंच सागर चव्हाण, ग्रामपंचायत ग्रामसे ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक व्ही टी चव्हाण, पोपटतात्या भोसले, कारखान्याचे संचालक किशोरदादा भोसले, राष्ट्रवादीचे युवा नेते विक्रमप्पा भोसले, चंद्रशेखर जगताप, केतन भोसले, उत्तमांना भोसले, युवा नेते प्रवीणदादा भोसले, उद्योजक राजेंद्र जगताप, युवराज शिंदे, येवले गुरुजी, ॲडव्होकेट नवनाथ भोसले अशा विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाची क्षणचित्रे पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. प्रतिनिधी Maharashtra news eleven, Someshwarnagar.
हात नीचे. भारत माता की वंदे. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा. यानंतर मी माईक वरती राज्यगीत लावतोय. सर्व विद्यार्थी प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सावधान स्थितीत उभं राहावं.
ते काय करू नको, काय करू नको. आज आपण आपल्या विद्यालयामध्ये अठ्याहत्तरावा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करीत आहोत. उपस्थित सर्वच मान्यवरांचं विद्यालयाच्या वतीनं सहर्ष स्वागत.